या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहणार आहोत आपण ब्रेकिंग बातमी नाशिकच्या विंचूर येथून. निफाड तालुक्यातील विंचूर या ठिकाणी व्यापाऱ्यावरील झाल्याच्या हल्ल्याच्या निषेधार्थ विंचूर गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. आरोपीवर कठोर कारवाई करावी यासाठी सकल व्यापारी मंडळाच्या वतीनं लासलगाव पोलिसांना निवेदन देखील देण्यात आलं. नाशिकच्या निफाड तालुक्यातील विंचूर येथील धान्य व टोमॅटो क्रेट्सचे व्यापारी विजय उर्फ पवन जाजू यांच्यावर रविवारी संध्याकाळी धारदार शस्त्रानं हल्ला झाला होता. या हल्ल्याच्या निषेधार्थ विंचूर गाव आज बंद ठेवत सकल व्यापारी मंडळाच्या वतीनं लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. तसेच हल्लेखोर मनोज गोराडे या आरोपीवर कठोर कारवाई करावी या मागणीचं निवेदन देऊन हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी, निफाड.
ठिकाणी लासलगाव पोलीस स्टेशन येथे अ, लासलगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोनशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर यातील जो आरोपी आहे, त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला. ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.